नमस्कार, Saam T व्हीच्या Aawaj Maharashtracha कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत amravati विधानसभा मतदारसंघामध्ये. amravati विधानसभेचा विकास झाला का, नेमके कोणते मुद्दे आ, म, या ठिकाणी होते आणि आता येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणते मुद्दे घेऊन राजकीय पक्ष आता या आखाड्यामध्ये उतरणार आहे, हे संपूर्ण अ, विविध पक्षांचे जे अ, कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि अ, नेमका काय विकास झाला हे आपण जाणून घेण्यासाठी थेट आपण जाणार आहोत डायरेक्ट काँग्रेसच्या म, कार्यकर्त्यांकडे. काय वाटतं मला, amravatiमध्ये काय विकास झाला?
amravatiमध्ये या मागच्या च्या काळात, महायुतीच्या काळात विकासाच्या नावाने काही मोठे काही झालेलं नाही. फक्त जे लहानसहान कामे ते झाले, जो एक ठोस विकास पाहिजे शहराचा, हा कुठलाही विकास या सरकारच्या काळात झालेला नाही आहे. त्याप्रमाणे येथील आम्ही एक युवक काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून सांगतो की युवकांसाठी या सरकारने या भागातील जे आपले युवक आहेत amravatiच्या शहरा भागातील, यांच्यासाठी रोजगाराचा प्रश्न असेल की काही असेल, याच्याबद्दल यांनी काही कुठली भूमिका घेतली नाही. इथल्या मुलांना शिक्षण घेऊन आपलं घरदार सोडून बाहेरगावी नोकरीसाठी जावं लागतं तुटपुंज्या पगारासाठी. तर हा एक मोठा मुद्दा आहे आणि याचा फटका निश्चितच या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसणार आहे amravati शहरातून.
कोणताही विकास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अ, भाजपचे पदाधिकारी भाऊ, थेट आरोप आहे तुमच्यावर, काय सांगाल?
काँग्रेसचं कामाचा आरोप करणे, अडीच वर्ष तर त्यांची सत्ता होती मध्यंतरी, तर त्यावेळी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. विदर्भाला एक रुपया दिला नाही, amravatiला एक रुपया दिला नाही, कॉर्पोरेशनचे पैसे अडवून ठेवले. amravatiमध्ये मेगा टेक्स्टाईल पार्क हा भारतीय जनता पार्टीने आणला, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि किरण पातुरकरांचा मोठा रोल आहे. आणि त्याच्यात पहिल्या दिवसापासून मी फॉलोअप घेतला, आज त्याच्यामध्ये एक लाख रोजगार निर्माण होणार आहे. टेक्स्टाईल पार्क जो आला त्याच्यामध्ये दहा हजार लोकांना रोजगार मिळाला amravati जिल्ह्यातला. तो टेक्स्टाईल पार्क आणण्यामध्ये आमचाच रोल आहे. I T पार्कची आम्ही मागणी मागणी करतोय आणि I T पार्कमध्ये या येणाऱ्या काही काळामध्ये I T park amravatiला मंजूर होईल आणि मोठ्या प्रमाणात रोजगार amravatiला मिळेल. ते जवळजवळ मेडिकल कॉलेज amravatiला आलं, त्या दादासाहेब गवईंच्या स्मारकाला पैसे दिले गेले, अ, क्रीडा विद्यापीठाला पैसे मिळाले, अ, मराठी विद्यापीठाला पैसे मिळाले. विकास झाला नाही, यांनी डोळेच बंद करून ठेवले, आता विकास झाला नाही दिसणारच आहे त्यांना, काय दिसणार आहे त्याच्यामुळे?
डोळे बंद करून याचं म्हणणं आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय विकास झाला amravatiचा?
amravati हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे, पण आता एम पी पॅटर्न सुद्धा amravatiत यायला लागलं की इथं स्पर्धात्मक परीक्षा असो की बाकीच्या गोष्टींचे मेळावे व्हायला पाहिजे, तर इथे सगळे साधू संतांचे मेळावे होतात आणि याचा धार्मिक त्याला उदात्तीकरण हे जे चालू आहे महायुती सरकारचं, त्याच्यामुळे शहराचं वातावरण पण गढूळ होत आहे. राहिला विकासाचा मुद्दा, आज आमची सुद्धा मागणी आहे की ते आठ आठ नऊ नऊ इंजिनिअरिंग कॉलेज आहे, दरवर्षी तीन हजार साडेतीन हजार इंजिनियर पासआउट होतात, तर यांच्या कुठेतरी यांना सगळ्या रोजगारासाठी पुण्याला, मुंबईला, बँगलोरला, हैदराबादला जावं लागतं. तर इथे काहीतरी ठोस झालं पाहिजे. यांचं सरकार केंद्रात सुद्धा आहे, राज्यात सुद्धा आहे, यांनी जर पुढाकार घेतला तर निश्चित हे होऊ शकतं, पण यांची अशी कुठलीच दृष्टी आम्हाला दिसत नाही.
आपल्यासोबत प्रहारचे काही कार्यकर्ते आहेत. दादा, काय वाटतं आता आम-, आगामी विधानसभा डोळ्यासमोर आहेत, अ, काय तुम्ही मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
आमचा सर्वात आधीचा महत्त्वाचा आहे की दिव्यांगाचे महत्त्वाचे मुद्दे आहे.
दिव्यांगाच्यासाठी मानधनामध्ये ती आता सहा हजार रुपये महिना त्यांना झाला पाहिजे. लाडकी बहीण योजना आली याच महिन्यात आणि एका महिन्यात त्यांना तीन तीन हजार भेटत आहे. पण जे आपले दिव्यांग बांधव आहे बिचारे, यांना वीस पंचवीस वर्षापासून तीनशेपासून शंभरपासून सहाशेपासून हजारपासून आता कुठं पंधराशे चालू झाले त्यांना. म्हणजे त्यांच्यासाठी एका दमानं सहा हजार दहा हजार करायला पाहिजे. तर यांचं लाडक्या बहीणवरच चालू आहे. म्हणून आमच्या दिव्यांगाचे प्रश्न आहे, शेतकऱ्याचे काही प्रश्न आहे, या प्रश्नासाठीच आता बच्चू भाऊचा एक पहिली आघाडी कशी निर्माण करावी यासाठी आमचा लढा चालू आहे.
आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. भाऊ, काय तुम्हाला अपेक्षा आहे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये?
अशी अपेक्षा आहे की आजपर्यंत तर आम्ही पाहिलं तरुण युवक हा बेरोजगारच आहे आणि त्यांना कोणत्याही आजपर्यंत आम्ही पाहिलं फक्त amravati शहरामध्ये काही राजकीय नेते आहे, फक्त मोठे मोठे जुव्याचे अड्डे चालू करून दिले, मोठे मोठे धंदे चालू करून दिले. त्यात आमचा युवा जो तरुण युवा वर्ग आहे तो पूर्ण घुसपडलेला आहे आणि गुन्हेगारी हे वाढत आहे. या गुन्हेगारीला जर श्रेय देत असेल तर हे राजकीय लोक देत आहे. फक्त हाच विकास केला आहे, बाकी कोणता विकास केला आहे? विकासच नाही आहे. फक्त सर्व जे राजकीय जे वातावरण चालू आहे हे फक्त आपली पोळी भाजण्यासाठी वातावरण चालू आहे. निवडणूक आली की त्या तरुण युवकांचा फायदा, निवडणूक झाली की त्यांना कोणी विचारत नाही. पहिले खूप मोठे मोठे आश्वासन देतात की तुला या कंपनीत लावून देतो, तुला त्या कंपनीत लावून देतो, एखादी आमची भगिनी जर असेल तर आम्ही असं करू तसं करू. आता सांगितलं आहे की बा आम्ही हे आणलं ते आणलं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकचा मुद्दा जो आहे, आम्ही आंबेडकरी जनता आम्ही त्याच्यासाठी लढत आहोत. किती वर्षापासून आमचा तो मुद्दा आहे, तो मुद्दा एकही राजकीय नेत्यांनी घेतला नाही. भारतीय जनता पार्टीने घेतला नाही, congress पक्षाने घेतला नाही, राष्ट्रवादीने घेतला नाही, शिवसेनेने घेतला नाही. हे सर्व सत्तेतले लोक आहे. फक्त सात कोटीसाठी काम थांबलं आहे. यांना लाजा वाटते का सर्व पक्षांना की तो एखादा विषय घेतला पाहिजे म्हणून?
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, अ, ही मोठ्या प्रमाणात अपेक्षा होती. भाऊ, दहा वर्षामध्ये बाबासाहेबांचं स्मारक झालं नाही, ही खंत आहे म-, म-, नागरिकांमध्ये, काय सांगाल?
नाही, बाबासाहेबांचं स्मारक amravatiला झालंच पाहिजे याविषयी भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा आहे आणि मत आहे. ते क- त्यांनाही कल्पना आहे की कशामुळे ते स्मारक थांबलं आहे. भारतीय जनता पार्टी ज्यावेळी सत्तेत होती, ल- इ- लंडनचं घर असेल अ, किंवा म- मिलचा हिंदू मिलचा प्रश्न असेल किंवा म- मध्य प्रदेशचा मऊचा असेल, त्या सगळ्या ठिकाणचे स्मारकं जर कोणत्या पक्षाने केले असेल तर ते बाबा ते भारतीय जनता पार्टीनेच बाबासाहेबांचं स्मारकं केले. सत्तर वर्ष सत्तेत राहून काँग्रेसने कधी केलं नाही, ते भाजपने केलं. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी करत नाही या गोष्टीला उलटं भारतीय जनता का- बाबासाहेबांनी हे म्हटलं होतं की congress जळतं घर आहे, त्यांना मदत करू नका, कारण की बाबासाहेबांना पाडण्याचं पापच मुळात काँग्रेसने केलेलं आहे. अगदी ग- गुं- भंडारा असो की ब- पुन्हा असो, तर त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा की जे बाबासाहेबांचा खराखुरा आधार करते.
स्मारकांबद्दल भारतीय जनता पार्टींना प्रश्न विचारणं हे चुकीची गोष्ट आहे.
कारण की एवढा मोठ्या समुद्रात जाऊन केलेला देखावा आणि छत्रपतींसाठी म्हणजे स्मारकांसाठी बोललेलं त्यामुळे म्हणतोय. आणि मी तर म्हणतोय की जसं आता इथे झालं, शिवाजी पुतळा पडला, तसंच जर बाबासाहेबांचं स्मारक बांधून जर तिथे काहीतरी झालं, फक्त याच्यामध्ये भाजपने असं काही नको करायला, ही सगळ्यात मोठी गोष्ट. आणि पकडलं तर अमरावतीमध्ये महाविकास किंवा महायुतीने, तर महायुतीने सुद्धा खूप काय केलं, महायुतीने खूप साऱ्या बोंबा केलेल्या आहेत. बोंबामध्ये सगळ्यात एक नंबर महायुती ठरलेली आहे आणि ते आता पण तेच करताय. आणि जेवढं काही आता लोकसभेमध्ये झालेलं आहे त्याचा फटका सुद्धा मला असं वाटतं की जेवढं काही आता लोक बोलताय, रोजगारीवर असू द्या, लाडका बहिणीवर असू द्या किंवा कशावर सुद्धा असू द्या, तर सध्या मला असं वाटतंय की या फॅक्टरमधून जर चालल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेला महाविकास आघाडी अग्रसर असेल आणि प्रत्येक ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर, बोंबांच्या मुद्द्यांवर नाही, तर महाविकास आघाडी फक्त हे विकासाच्या मुद्द्यांवर आपल्या सीटा घेते.
लाडकी बहीण आता योजना जी आहे सरकारने आणली आहे, काय फायदा होऊ शकतो अमरावतीमध्ये याचा?
लाडक्या बहीण योजनेचा फायदा असा आहे की शहरी विभागात थोडा बहुत फायदा होईल, पण ग्रामीण विभागात आज कास्तकारी करत असताना <clears throat> शेतकऱ्यांना बाया रोजानं भेटायसाठी त्रास होत आहे, कारण त्यांचे चार चार दिवस बँकेत लाईन लावायला चालले, त्याचे दीडशे रु दीड हजार रुपये देऊन राहिले महिन्याचे आणि त्यांचा खर्चच पंधराशे रुपये होऊन राहिला आहे. ह्या फक्त बेरोजगारी वाढवायसाठी आणि खोट्या आमिषा देऊन मतं घ्यायसाठी ही केलेली योजना आहे. याच्यापेक्षाही एवढ्या मोठे कॉलेजेस उघडून ठेवले, त्याच्या फीज माफ करायला पाहिजे. एवढे मोठे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या नावानं अदर स्टेटचे लोक इथं येऊन राहिले, लोकलच्या पोरांना रोजगार नाही आहे. ह्या एम I D सीत <clears throat> सिक ज्या इंडस्ट्रीज आहे त्याच्यासाठी ही काहीच करून नाही राहिले. याच्यापेक्षाही हे लाडकी बहीण योजना हे फक्त भूलतापा आहे आणि बेरोजगारी वाढवायचं एक मोठं साधन आहे.
तुमचा अजेंडा काय असणार आहे बेरोजगार हटवण्यासाठी? भाजप भाजपने जर म्हटलं की आम्ही बेरोजगारी दूर करू, पण काँग्रेसची काय भूमिका असणार आहे या निवडणुकीत?
या निवडणुकीत ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आज आपण बघतो की आज सरकारी नोकऱ्या पूर्ण टोटल बंद झाल्या आहेत. आपल्या अमरावतीत मागे मृदा जलसंधारण विभागात पेपर फुटला होता, तर मागे राहुल गांधींनी म्हटलं होतं की सरकारी नोकरीमध्ये पारदर्शकता आणणे, ज्या भरती प्रक्रिया सुरू आहेत प्रत्येक प्रक्रियेत घोळ आहे. आज एम I D सीचे आठ महिने झाले, एम I D सीच्या पोरांचे एक्झामसाठी पेपरचे फॉर्म भरून ठेवले, पैसे भरून ठेवले, एक्झ अजून एक्झाम घेतली नाही. असे कितीतरी विभाग आहेत, प्रत्येक ठिकाणी घोळ सुरू आहे. तर काँग्रेसचं सरकार आल्यावर निश्चितपणे तरुणांच्या या जो प्रश्न आहे पारदर्शक सरकारी परीक्षा घेतल्या जातील आणि प्रत्येकाला नोकरी संधी उपलब्ध करून देण्यात येईल.
वंचितचा काय अजेंडा घेऊन तुम्ही आला आहात, काय नेमके मुद्दे असणार आहे या निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये वंचितचा अजेंडा असा आहे की आता जे खाजगीकरण झालेलं आहे त्या खाजगीकरणामध्ये आरक्षण मिळावं हा सगळ्यात महत्त्वाचा वंचितचा अजेंडा आहे. कारण खाजगीकरणामध्ये आरक्षण नसल्यामुळे सध्या बेरोजगारी वाढलेली आहे आणि पेपर फुटीचं जे मोठं प्रकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दखल घेतल्या गेलेली नाही आहे आणि आजही अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत अनेक वर्षापासून अभ्यास करत आहेत, पेपर फुटीमुळे ते नाराज आहेत आणि वंचितच्या ही जी लढाई आहे ते त्याच्यामध्ये आम्ही वंचितचे जी सगळी टीम रूट लेवलला हे जनतेचे कामं करण्यासाठी आम्ही उतरत आहोत. अनुसूचित जमाती जे आता क्रिमिलेअर लागलेलं आहे त्या क्रिमिलेअरमध्ये अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती यांना जे क्रिमिलेअर लागलेलं आहे हे अतिशय चुकीचं आहे आणि ते चुकीचं असल्यामुळे आम्ही संपूर्ण समूह एकत्रित येऊन या संदर्भात एक मोठा लढा देणार आहोत.
घर टॅक्सचा जो मुद्दा आहे तो मोठ्या प्रमाणात आला होता. काँग्रेसने सुद्धा आंदोलन केले, विविध पक्षांनी आंदोलन केले होते, मात्र घर टॅक्सचा मुद्दा जो आहे तो मुद्दा तसाच प्रलंबित होता. अनेकांना मोठ्या प्रमाणात आपला जो पैसे आहे ते महानगरपालिकेने भरावे लागले होते. आपल्यासोबत सत्ताधारी पक्षाचे प्रतिनिधी आहे, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात काँग्रेसने आंदोलन केलं होतं, पण अजूनही घर टॅक्सचा मुद्दा तो तसाच प्रलंबित आहे.
congress आंदोलन करते, चांगली गोष्ट आहे. congress कधी आंदोलनच तर करत नाही, पहिल्यांदा आंदोलन करा केलं आहे त्यांनी. त्यांना त्याच्यासाठी शुभेच्छा देतो की येणारे पाच वर्ष तुम्हाला आंदोलन करण्याची आम्ही पूर्ण संधी देतो आहे. तुम्ही आरामात स- संधीचा उपयोग करा आणि आंदोलन करा, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. राहिला घरटॅक्सचा, तर ज्या पद्धतीची अडीच वर्षापासून तिथे नगरसेवक नाही आहे, स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकाचं राज्य आहे, त्यांनी मनमानी पद्धतीने टॅक्स वाढवलेला आहे. त्या टॅक्सला भारतीय जनता पार्टीचा विरोध आहे. आम्ही पण सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या विषय लावून धरला होता, त्यांनी पण त्याला स्टे दिला होता, ते तो तो त्या स्टे दिला होता.
देवेंद्र फडणवीसांकडे अनेकांनी तक्रारी केल्या होत्या.
त्यामुळे जसंही स्थानिक स्वराज्य संस्था आता या विधानसभा निवडणुका आणि स्थानिकच्या होतील याला विरोध करू आणि हे कमी करू, त्याच्यात काही विषय नाही होणार. कारण की
काय सांगाल घर टॅक्सच्या बाबत, काय सांगाल?
घर टॅक्सचा मुद्दा इतका ज्वलंत प्रश्न आहे अमरावतीमधला. नियमानुसार दरवर्षी साडेचार टक्के वाढ व्हायला पाहिजे टॅक्समध्ये, पण यांनी एका वेळेस पंधरा वर्ष केले नाही, झोपले होते. याच्यानंतर डायरेक्ट जवळपास चौपट पाचपट घर टॅक्स वाढवलेला आहे. याबद्दल असं आहे, सरकार यांचं आहे, प्रशासक असलं म्हणजे राज्य सरकारच प्रशासक चालवतो, प्रशासक नेमतो सुद्धा राज्य सरकार. मग यांना स्वतःच्या तिजो तिजोरीतून बाकीच्या कार्यक्रमांना द्यायला पैसे आहे. मग तुम्ही जर थोडंसं महानगरपालिकेला जर समजा दहा वीस कोटी पन्नास कोटी दिले तर तेवढाच जनतेवर टॅक्सचा भुर्दंड कमी पडेल. मग हे हे करत का नाही महायुती सरकार, असा आमचा त्यांना प्रश्न आहे.
टी व्ही फडणवीसांना जे आहे पत्र दिलं होतं त्यावेळी घर टॅक्सचं, काय नेमकं झालं होतं तेव्हा?
घरटॅक्सच्या विषयात असं आहे की आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत ज्याच्या नेतृत्वाखाली नेहमी ते आंदोलनं झाली आहेत घरटॅक्स वाढीच्या विषयात, मात्र त्यावर अजूनही आता माग मागे सुद्धा महापालिका बैठक झाली होती, मात्र ठोस असा निर्णय त्यात कुठलाही झाला नाही आहे. घरटॅक्स कमी करणार आहे की नाही करणार आहे कुठलाही विषय झालेला नाही आहे. काही अजून जे हे म्हणतात की आज सर नगरसेवक नाही आहेत, तर नगरसेवक का बरं नाही आहेत? इलेक्शन यांनी घेतले नाही, नगरसेवक नाही, प्रशासक यांचा आहे, तरीसुद्धा प्रशासकावर थेट थेट अंकुश यांचा आहे, तरी यांचं म्हणणं आहे की हे अजून जेव्हा न बॉडी बसेल तेव्हा होईल, तर हे यांचं दिशाभूल करण्याचे प्रयत्न आहेत.
प्रकारे जनतेची थट्टा आहे, एक प्रकारे जनतेची थट्टा आहे.
शहरात अनेक घाणीचे साम- मुद्दे सुद्धा होते, डम्पिंग यार्डचा सुद्धा मोठा मुद्दा जो आहे तो यांनी सुद्धा उचलला होता. काय सांगाल, शहराच्या बाहेर जे आहे मोठ्या प्रमाणात घाणी साम्राज्य पसरलेलं आहे, काय तुम्हाला वाटतं?
शहराच्या शहरामधले शहर स्वच्छ राहावं ही जो कोणता पक्ष असेल त्या शासनकर्ता पक्षाची जबाबदारी असते. आणि या जबाबदारीमध्ये तुम्ही जेव्हा अर्थकारण पाहता, जेव्हा या स्वच्छतेच्या विषयामध्ये जर खोलात जर गेलं तर इथे या सगळ्या या सत्ताधाऱ्यांची जे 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 बी जे पीची मंडळी जी आहे त्या सत्ताधाऱ्यांच्या ठेकेदारांसोबत ज्या पद्धतीच्या लागेबांधे आहेत त्याच्यामुळे इथले स्वच्छतेचा जो विषय आहे तो विषय अंगलट या शहराच्या अंगलट आलेला आहे. आणि कित्येक दिवस तरी तो कचरा उचलला जात नाही. इथे डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भामधले यांच्या कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहेत आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत एकूणच त्या गोष्टी सामान्य नागरिकाच्या पथ्या याच्यावर पडतात, अंगावर पडतात. आणि मला मगाशी किरणदादांनी एक गोष्ट बोलले की यांच्याकडे अडीच वर्ष सरकार होतं, यांनी काय केलं विकासाच्या बद्दल. दादा, तुम्ही जे अडीच वर्ष मागच्या अडीच वर्ष जे उद्घाटन करत फिरतायत ना, तर ते सगळे काँग्रेसनं उभारलेल्या इमारतींचे उभा उद्घाटन करत आहात. काय काँग्रेसनं जेव्हा अडीच वर्ष त्यांना मला सरकार मिळालं त्या सरकारामध्ये माइलस्टोन कामं या अमरावतीमध्ये करण्यात आलेली होती. आम्हाला जे सरकार अडीच वर्ष सरकार मिळालं त्यामध्ये कोरोना होता, त्या कोरोनामध्ये सुद्धा उभ्या महाराष्ट्रामध्ये आयडियल असं काम या अमरावती जिल्ह्यामध्ये पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या माध्यमातून झालं, म्हणून अमरावती पॅटर्न हा उभ्या महाराष्ट्रामध्ये फेमस झाला. म्हणून दादांना सांगायचं आहे की हे जे अडीच वर्ष तुम्ही जे एन्जॉय करता आहात, आजही तुम्हाला जर मेळघाटचा इथे मेळघाट हाट आहे, तुमचे बालविकासची मोठी इमारत असेल, हे ज्या ज्या मोठमोठे प्रकल्प जे आहेत ते प्रकल्प अमरावतीमध्ये काँग्रेसच्याच काळात झाले, यशोमती ठाकूरांच्या काळात झाले. आणि विकासाच्या संदर्भामध्ये सुनील देशमुखांच्या निमित्तानं एक चांगलं मॉड्यूल जे आहे उभ्या महाराष्ट्रामध्ये हे काँग्रेसच्या काळामध्ये झालेलं आहे, हे किरण दादाला सांगावंसं वाटतंय.
अ, थेट तुमच्यावर आरोप केला आहे की त्यांच्या काळात मंजूर झालेल्या कामात तुम्ही भूमिपूजन केलं,
नाही, त्यांनी अतिशय चांगला मुद्दा उचलला आहे ठेकेदाराचा. अनेक वर्षापासून इथे ठेकेदार कोण आहे ते कचऱ्याचे उचलणारा आणि किती वर्षासाठी आहे आणि कोणत्या पक्षाच्या आमदाराचा तो मित्र आहे आणि कोणत्या पक्षाच्या आमदारांनी त्याला तो ठेका दिला आणि कशा पद्धतीने त्याचे ट्रक कमी भरतात हे तर पुऱ्या गावाला माहीत आहे. तेव्हा ठेका त्यांचा, ठेकेदार त्यांचा, देणारा नेता त्यांचा आणि ते आरोप करून राहिले भाजपवर.
पण प्रश-, प्रशा-, प्रशासन तुमचं आहे आता, प्रशासन तुमचं आहे आता.
काही बोलतात आहे ते, काय बोलतात आहे? तो प्रशासनाचा विषय नाही, तो ॲग्रीमेंट आहे पंधरा वीस वर्षाचं, त्याच्यासोबत पंधरा वीस वर्षाचं ॲग्रीमेंट केलेलं, त्याच्यामुळे ते जे डब्बे आहेत की नाही टाकलेले, जे खराब झालेले ते सुद्धा त्याचेच आहेत. ते त्यांना माहीत नाही का? पुऱ्या गावाला माहीत आहे त्या ठेकेदाराचं नाव आणि त्याला कोणी ठेका दिला त्या नेत्याचंही नाव माहीत आहे, त्यांनी पण घेतलं. तर त्याच्यामुळे काय
एक एकंदरीत बघितलं तर आरोप प्रत्यारोप आहे ते एकमेका कळत आहे.
त्यांच्यावर.
मात्र येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमके काय विकासाचे मुद्दे घेऊन हे समोर येणार आहे हे आता सुद्धा पाहावं लागेल. मात्र amravati शहरामध्ये घर टॅक्सचा मुद्दा असेल किंवा शैक्षणिक मुद्दा असेल किंवा येथील असणाऱ्या एज्युकेशनचा मुद्दा असेल आणि येथे असणाऱ्या जे बेरोजगार तरुणांचा मुद्दा असेल, हा तरुणांचा मुद्दा घेऊन येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे संपूर्ण पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा उमेदवार असतील समोर येणार का, येथील संपूर्ण जे प्रश्न आहे हे मार्गी लागणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अमर घटारे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.